आणि यानंतर एक breaking news पाहणार आहोत. बीडमधून ही बातमी आहे. बीडमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला आहे. बीडमध्ये एसटीच्या सगळ्या फेऱ्या रद्द झाल्यात. राज्य शासनाकडून वेतनवाढ देण्याची मागणी सध्या केली जाते आहे आणि ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती संप पुकारण्यात आलाय. त्यामुळे बीडवासियांचे मोठे हाल होत आहेत. बीडमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा संप सध्या सुरू झालाय. बीडमध्ये एसटीच्या सर्व फेऱ्या या रद्द झाल्या आहेत. राज्य शासनाकडून वेतनवाढ देण्याची मागणी देखील केली जाते आहे. तर ऐन गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर संप झाल्यानं यावेळेस मोठा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत स्वानंद पाटील, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. स्वानंद, आपण पाहतोय बीडमध्ये देखील एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू झाला आहे आणि त्याचा फटका सध्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात होतोय, शिवाय विद्यार्थ्यांना देखील होतोय.
वर्षा, सकाळी 5 वाजल्यापासूनच बीड आगारातील सर्व बस सेवा बंद आहेत आणि कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले आहे. एकीकडे कर्मचारी म्हणतात की आम्ही बंद केलेला नाहीये, पण आम्ही फक्त धरणे आंदोलन करतोय, पण सर्व ST सेवा त्यांनी बंद ठेवलेल्या आहेत. यामुळे प्रवाशांचे हाल तर होताच आणि विद्यार्थ्यांचे हाल होतात. यामध्ये मुख्यतः राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनवाढ द्यावी आणि महागाई भत्ता वाढवा असे अनेक मागण्या कर्मचाऱ्यांच्या आहेत. वर्षा,
निश्चितच, त्यामुळे आता राज्य सरकार काही तोडगा काढतंय का हे बघावं लागेल. स्वानंद, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.